माणसाला चपळ बनवते. पुन्हा रिंगर चोक काय करतं? माणसाची नजर पक्की करत. पुन्हा कबड्डी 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 कबड्डी. तुम्हाला वाजवायचंय, मला म्हणायचे. यानं खूपच चांगली होत. आणि अजून एक खेळ आहे बघा, त्या खेळाचं नाव तुमच्याकडे काय? ज्याच्या हातात चेंडू पडल त्याला घ्यायचा आणि दिसल त्याला हाणायचं. धप्पाकुटी. या खेळाचा लय फायदा होतो. या खेळाचा काय फायदा आहे? हा खेळ ज्यांनी ज्यांनी खेळला त्याला लग्न झाल्यावर बायकोनं बेलनं फेकून मारू द्या, तांब्या फेकून मारू द्या, सहनशीलता येते महाराज त्याच्या अंगात. आता ताकद आहे या खेळाची. पण असे सगळे खेळ खेळे गोपाळ दमले खांदी बार पोटे भूक, काय खेळायाचे सुख तुका म्हणे आता खेळ मोडावा परता. भगवंताने सांगितलं, रोज जसं आपण आपल्या शिदोऱ्या खातो ना तशा नाही खायच्या. सगळ्यांच्या शिदोऱ्या एका जागी केल्या, त्याचा काला केला. देवड्या परमात्मा उभे राहिले, डाव्या हातात प्रसादाचं टोपलं, बोटामध्ये लोणच्याच्या फोडी घेतल्या, उजव्या हातात प्रसादाचा कवळ घेतला. सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित केलं. सगळ्यांनी इकडे पहा, पाठीमागचे. देवाने सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित केलं, सगळ्यांच्या मुखावर नर्म हास्य निर्माण केलं. थोडं हसा. अ बाबा, तुम्हीच राहिले हसायचे, सगळं गाव हसलंय आता. अहो हसा ना. अ चष्मेवाले बाबा, अहो तुम्ही तुम्ही हसा ना. हसले बघा तुम्ही, भारत महाराज हसले ते, मला तरी वाटायले तर हसल्यासारखे. असं सगळ्यांच्या मुखावर हास्य निर्माण केलं आणि परमात्म्याने सगळ्याला गोपाळ वाटला. याच याचं वर्णन भगवान शुकदेव करतात. बिभ्रद्वेणुं जठर पटयो शृंग वेत्रे च कक्षे वामे पाने मसृण कवलम तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुहृदो हासयन् नर्मभिः स्वैः स्वर्गे लोके विशति भोजे यज्ञ भोग बालकेली. गोपाल
कृष्ण भगवान की जय, भाई सब संतन की जय.
गोपाल ज्ञानेश्वर.
माऊली.